नमस्कार, मी राजेंद्र गरत. मी आता आहे ठाणे लोकसभा मतदारसंघाची जिथे मतमोजणी चालू आहे तिथे आनंदनगर पाटलीपाडा घोडबंदर रोड येथे. माझ्या समेत आहेत श्री संतोष सुतार, जे नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे ओबीसी सेलचे अध्यक्ष आहेत. मी त्यांना विचारेल की आता जवळपास मतमोजणी अंतिम टप्प्यात आहे. दीड लाखाहून अधिक मताधिक्य हे नरेश म्हस्के यांना मिळालेलं आहे आणि राजन विचारे आणि अन्य उमेदवार जवळपास पराभवाच्या छायेत आहेत. हे कसं काय घडलं? या सगळ्या पराभवाकडे तुम्ही कुठल्या नजरेने बघता?
अ, खरं पाहता राहुल गांधींच्या मार्गदर्शनाखाली या पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, एक चांगलं सरकार यावं यासाठी प्रचार आणि प्रसार झाला होता. परंतु ह्या मतदारसंघ मतदारसंघामध्ये जी दुफळी निर्माण झाली त्या दुफळीचा फायदा अ, ना म्हस्के साहेबांना झालेला आहे. सन्माननीय राजन विचारेंचं काम चांगलं आहे, परंतु चांगल्या कामाला आता अ, कोणी न्याय देत नाही असं मला या निवडणुकीवरून वाटतं आहे. कारण एक ते दीड लाखाचा लीड म्हणजे ज्यावेळेस चार लाखाच्या लीडने निवडून आलेला व्यक्ती एक ते दीड लाखांनी हरतो, याचाच अर्थ लोकांना अ, संविधानाच्या बाबतीत काहीच अ, राहिलं नाही, त्यांना फक्त आणि फक्त मायाच दिसते असं मला वाटतंय.
एकूण संतोष सुतार या पराभवाने नाराज झालेले दिसत आहेत. स्वाभाविक आहे, सच्चा कार्यकर्ता अ, निराश होण्यासारखंच हे अपयश आहे. अ, संतोषजी, मला सांगा, आता यापुढची तुमची नवी मुंबईत काम करण्याची रणनीती कशी असेल?
संघर्ष करणं हा अ, काँग्रेसचा काम आहे आणि संघर्षातून काँग्रेस मोठा निर्माण झाला. काँगेस हा छोटा पक्ष नाही, काँग्रेस हा फार मोठा बलाढ्य अ, सागर आहे आणि अ, माननीय अ, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, खरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या नानाभाऊ पटोलेंच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्यापुढे चांगल्याच पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू आणि महायुतीच्या मा महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक चांगलं अ, वातावरण या ठिकाणी निर्माण करू आणि पुढची निवडणूक विधानसभेची भर भरघोस मताने निवडण्या निवडून येण्याचा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद.